अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही जिद्द आणि चिकाटी न सोडता फुटबॉलमध्ये अप्रतिम कौशल्य प्राप्त केलेल्या Kolhapur च्या दर्शन पाटीलची ऑस्ट्रेलियाच्या मुंडेन क्लबकडून निवड झाली आहे. शालेय महाविद्यालयीन जीवनात अनेक फुटबॉल स्पर्धा गाजवणारा दर्शन आता युरोपमध्ये Kolhapur चा झेंडा फडकवणार आहे. दर्शनचं आज Kolhapur आत आगमन झालं. यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्याकडून फुटबॉलपटू दर्शनचा सत्कार करण्यात आला. दर्शनच्या प्रेरणादायी क्रीडा प्रवासचा B News नं घेतलेला विशेष आढावा. Kolhapuraतील देवकर पाणंद इथं राहणाऱ्या दर्शननं महाराष्ट्र हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. मात्र त्याचं फुटबॉल कौशल्य पाहून क्रीडा प्रशिक्षक प्रदीप साळोखे यांनी दर्शन पाटीलची महाराष्ट्र हायस्कूलच्या फुटबॉल संघात निवड केली. आठवीत असताना 14 वर्षाखालील राष्ट्रीय स्पर्धेत त्यानं चमकदार कामगिरी केली. त्यानंतर त्यानं मागं वळून पाहिलं नाही. शालेय आणि महाविद्यालयीन स्तरावर त्यानं राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केली आहे. जिद्द चिकाटीच्या जोरावर दर्शननं फुटबॉल खेळावर वर्चस्व प्राप्त केलं. दरम्यान बालेवाडी स्टेडियमवर महाराष्ट्रातील खेळाडूंसाठी ऑस्ट्रियाच्या SV mundane football क्लबनं टॅलेंट हंट अंतर्गत निवड चाचणी ठेवली होती. 2023 मध्ये ही चाचणी पार पडली. त्यामध्ये महाराष्ट्रातील 50 पेक्षा अधिक फुटबॉलपटूंचा समावेश होता. क्लबकडून घेण्यात आलेल्या या चाचणीत shooting, passing, dodging, attack, ball dribbling या कौशल्यांचा कस पाहण्यात आला. त्यामध्ये दर्शनसह 5 जणांची निवड झाली होती. दरम्यान SV mundane क्लबच्या प्रतिनिधींनी नुकतीच फोनद्वारे त्याची युरोपियन लीगसाठी क्लबकडून निवड झाल्याचं मुंबईत बोलावून सांगितलं. त्यामुळं दर्शन पाटील आणि त्याच्या कुटुंबियांच्या आनंदाला पारावार राहिला नाही.
पुण्यामध्ये ट्रायल झाल्या होत्या. मग त्यात सगळ्या नॅशनल प्लेयरना बोलवलं होतं. मग आपल्या इथल्या 5 जण गेलेलो Kolhapur मधून आणि तिथे पुण्यामध्ये टोटल 40-45 जण आले होते ट्रायलसाठी आणि 3 दिवस ट्रायल चालल्या. त्यातून त्यांनी 5 जण शॉर्टलिस्ट केलेले. 5 जण शॉर्टलिस्ट केलेले, त्यातले त्यांनी 1 किंवा 2 घेणार होते. मग त्यांचा मला फोन आला 2 दिवसापूर्वी की मुंबईला ये, मुंबईमध्ये कॉन्फरन्स मिटिंग आहे क्लबसोबत. मग गेलो तिथे कॉन्फरन्स हॉलला मिटिंग झाली वानखेडे स्टेडियमवर आणि जर्सी हँडओव्हर केली आणि पुढील जे काय करार असेल ते सगळं Kolhapur ला येऊन ते बोलणार आहेत असे बोलले. खासकर फुटबॉलला जास्त सपोर्ट आहे त्यांचा, त्यामुळे एवढा फॅन बेस आहे, एवढा फुटबॉल पुढं चालला आहे Kolhapur चा आपल्या. असा सपोर्ट त्यांचा असला तर दर्शन काय अजून कितीतरी जण युरोपमध्ये जाऊन दुसऱ्या लीगमध्ये खेळू शकतात. आणि माझा आता हाच प्रयत्न असेल की मी युरोपमध्ये जाऊन Kolhapur चं नाव उंच करेन, माझ्या पॅरेंट्सचं नाव उंच करेन आणि राजांचंसुद्धा नाव उंच करेन.
पश्चिम बंगालनंतर Kolhapur आत सर्वात जास्त फुटबॉल खेळला आणि पाहिला जातो.
त्यामुळंच Kolhapur ची फुटबॉल पंढरी अशी ओळख झाली आहे. या नगरीतील फुटबॉलपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपले प्रयत्न असल्याचं माजी आमदार मालोजी राजे यांनी सांगितलं.
हाच आमचा प्रयत्न आहे की Kolhapur च्या फुटबॉलचा जो म्हणजे टॅलेंटेड जो वर्ग आहे हा बाहेर गेला पाहिजे, त्यांना चांगल्यातल्या चांगल्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. हा नेहमीच माझा प्रयत्न पहिल्यापासूनचा राहिलेला आहे. भविष्यकाळामध्ये दर्शनचा आदर्श घेऊन इतर आता मुलं हा थोडासा त्यांची मानसिकता बदलून Kolhapur च्या बाहेर जातील आणि अनेक ऑपॉर्च्युनिटीज कॅच करण्याचा प्रयत्न करतील असा मला निश्चितपणे विश्वास आहे. मी आज दर्शनचं मनापासून इथं कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं कौतुक करतो आणि लवकरात लवकर ही अपेक्षाही ठेवतो की तो आय लीगमध्ये आपल्याला खेळताना दिसेल.
दरम्यान दर्शननं विविध राष्ट्रीय स्पर्धांमध्ये Kolhapur महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलंय. सध्या तो न्यू कॉलेजमध्ये शिकतोय. गेल्या वर्षी Kolhapur च्या फुटबॉल हंगामात त्यानं खंडोबा तालमीचं प्रतिनिधित्व केलं होतं. सध्या तो प्रॅक्टिस क्लबकडून खेळतोय. त्याच्या क्रीडा कौशल्याचं कृष्णराज mahadik यांनी कौतुक केलं.
दर्शन पाटीलचं एका युरोपियन लीगमध्ये आज त्याचं फुटबॉलमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. मी सर्वप्रथम त्याला आणि त्याच्या पूर्ण कुटुंबाला खूप खूप अभिनंदन म्हणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी फक्त त्याच्या कुटुंबाचंच नाही, फक्त Kolhapur चंच नाही, तर देशाचं नाव उंचावलेलं आहे. देशासाठी आज तो आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाऊन खेळणार आहे आणि मी एक खेळाडू म्हणून तो अनुभव मलासुद्धा आहे. त्यामुळं दर्शनला खरंच खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्यातनं भरपूर त्यांनी शिकावं, तो एक्सपोजर घेऊन परत Kolhapur मध्ये येऊन Kolhapur च्या फुटबॉलच्या विकासासाठी काम करावं अशी इच्छा व्यक्त करतो. आणि दर्शनला प्रोत्साहन म्हणून मला अजून एक गोष्टीचा विश्वास व्यक्त करून द्यायचा आहे की mahadik परिवाराकडनं नेहमी दर्शनला मदत राहील.
दरम्यान 18 वर्षाच्या दर्शन पाटीलनं आपल्या अंगभूत कौशल्याच्या बळावर ऑस्ट्रिया इथल्या मुंडेन क्लबमध्ये स्थान मिळवलंय. लवकरच तो युरोपियन फुटबॉल लीगमध्ये खेळण्यासाठी ऑस्ट्रियाला रवाना होणार आहे. त्याला फुटबॉल प्रशिक्षक प्रदीप साळोखे, धीरज मिश्रा यांचं मार्गदर्शन लाभलं. भविष्यात दर्शन Kolhapur चं नाव परदेशातही गाजवेल यात शंका नाही. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.